सर्वांना क्रांतिकारी जय भीम. भिवंडी शहरातील संकेत सुनील भोसले या बौद्ध तरुणाची अत्यंत अमानुषपणे मारहाण करून हत्या करण्यात आली. त्या संदर्भात आम्ही सन्मान्य पोलीस निरीक्षक आणि सन्मान्य तहसीलदार यांना निवेदनाद्वारे आमच्या मागण्या कळवलेल्या आहेत.
बरं. काय त्या निवेदनात काय नमूद करण्यात आलं?
विषय असा आहे की संकेत भोसले या बौद्ध तरुणाचं अपहरण करून क्षुल्लक कारणावरून अपहरण करून त्याला अमानुष मारहाण करण्यात आली आणि मारहाण करणाऱ्याचा व्हिडिओ एवढं अमानवीय कृत्य आहे की मारहाण करण्याचा व्हिडिओ आला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना माहितीही समोर आली आणि त्याच्या नायक नातेवाईकांनी त्याचा शोध घेतला असता तो जखमी बेशुद्ध अवस्थेत आढळलेला आहे आणि त्याच्यानंतर उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्याला एवढं बेश आमा
अमानुषपणे.
अमानुषपणे मारलं होतं की मारहाण झाल्याच्या नंतर तो पाणी मागत असताना त्याच्या तोंडात अक्षरशः जो कोणी आरोपी आहे तो शिंदे गटाचा शहर प्रमुख मानला जातो, कैलास धोत्रे, देवा धोत्रे आणि त्यांच्या इतर साथीदारांनी साधारणतः एक वीस पंचवीस जणांच्या टोळक्यानं जमावानं त्याला मारहाण केली आणि त्यातच त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
मग आतापर्यंत त्यांना अटक झालेली आहे का?
ज्यावेळेस मी संपर्क साधला असता पीडित कुटुंबाचा मी फोनवरून संपर्क साधला, त्यांना आधारही दिला आणि काही दहा बारा आरोपी अटक केलेले आहेत, परंतु उर्वरित आरोपींना अद्याप पोलिसांनी अटक केलेली नाही आहे. प्रशासन, पोलीस प्रशासन, आमचा असा आरोप आहे की स्थानिक पोलीस प्रशासन तो शिंदे गटाचा कार्यकर्ता असल्या कारणानं त्याला पाठीशी घालते असा आमचा आरोप आहे. राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. दलित अत्याचाराच्या घटनात सातत्यानं वाढ होत आहे. कुणीही प्रशासन याकडे लक्ष देत नाही. पाठीमागच्या वेळेस आपण बघितलं असेल महिना पंधरा दिवसाला या घटना सातत्याने होत आहेत. पुरोगामी म्हटलं जाणाऱ्या महाराष्ट्रात अशा घटना ह्या लाजिरवाण्या घटना आहेत, याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.
मध्यंतरी अं, आमदारावरच गोळीबार झाला होता. आज दलित तरुणावर अशा प्रकारचा एक हल्ला झालेला आहे. मग हे असे वारंवार प्रकरणं घडण्यामागचे काय कारण आहेत?
राज्यात पोलीस प्रशासनाचा धाक राहिलेला नाही आहे आणि कायद्याचा धाक राहिलेला नाही आहे. सक्षम गृहमंत्री असल्या कारणा पाहिजे होता, परंतु सक्षम गृहमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस नाही आहेत, त्याच्यामुळे ते कुठेतरी अपयश आहे. त्या कठोर पावलं उचलली तर मला वाटतं या घटना आपण रोखू शकू, अन्यथा वारंवार अशा घटना होतील.
महाराष्ट्र
म्हणजे राज्याला स्थिर सरकार नसल्यामुळे असं होतंय का?
शंभर टक्के राज्याला स्थिर सरकार नाही आहे. कुणी उठायचं आता बघ ना, पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला ठाण्यातच, तिथलीच घटना आहे आणि अशा घटना नेहमीच होत आहेत. कुठेही कायद्याचा धाक राहिलेला नाही आहे. दलित समाजावरच्या अनेक बघितलं असेल आपण, महाराष्ट्रात आपण वर्तमानपत्र वाचतो, आपल्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून, काही न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण पाहतोय की अशा घटना होत आहेत आणि याला प्रशासन जबाबदार आहे. कुठेही प्रशासन याला चाप लावत नाही असं दिसतंय.
मुख्यमंत्री असं म्हणतात की फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे.
नाही नाही, मुख्यमंत्री म्हणतात ते साफ चुकीचं आहे. मुख्यमंत्र्याच्या मते फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. मग फुले शाहू आंबेडकर महाराष्ट्रात सर्व जाती धर्माचे लोक गुन्हे गोविंदाने नांदायला हवेत, परंतु असं होताना दिसत नाही ना. सर्वांवर अन्याय अन्याय अत्याचार होतोय. आमच्या दलित तरुणांचे दिवसाढवळ्या मर मर्डर केलं जात आहे. दिवसाढवळ्या आमचा विराज जगताप झाला, पा पाठीमागच्या वेळेस जयंती का काढली म्हणून अक्षय भालेरावचं प्रकरण असेल, बोंडार हवेलीचं नांदेडचं, अशा अनेक घटना आहेत.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तसे पडसाद उमटून उमटून दिसतील का?
येणाऱ्या निवडणुकीत मी तर म्हणतो समस्त आंबेडकरी समाजानं आणि बाकीच्या समस्त बहुजन समाजानं या याचं पूर्णपणे योग्य विश्लेषण करून जो कोणी योग्य माणूस असेल त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि त्याला निवडून दिलं पाहिजे.
तरी तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या लोकसभेमध्ये कोणतं सरकार म्हणजे समाजाला किंवा भारतातल्या जनतेला न्याय देऊ शकेल?
मी एक सामाजिक माणूस आहे, सामाजिक कार्य करतो, राजकारणाच्या बाबतीत बोलणार नाही आहे, परंतु जो योग्य माणूस आहे त्याला प- समाजानं बघितलं पाहिजे. जो समाजाच्या अन्याय अत्याचाराची वाच समाजाच्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडू शकतो आणि या सगळ्या गोष्टी तो ज्याला जाण आहे, त्याला कायद्याची जाण आहे, समाजाची जाण आहे, अशा माणसाला समाजाने निवडून दिलं पाहिजे असं मला वाटतं.
आ आरोपी सगळं अटक आहेत का?
एकही मला वाटतं आणि आठ दहा आरोपी अटक करण्याचे राहिलेले आहेत, बारा आरोपींना अटक करण्यात आलेले आहे. जो धोत्रे आहे त्याच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे आणि आम्ही अशी मागणी करतोय की महाराष्ट्र शासनानं हा जो खटला आहे संकेत भोसलेचा तो जलद गती न्यायालयाला चालवा आणि अवघ्या पाच सहा महिन्यात जे कोणी आरोपी आहेत त्यांना फाशी शिक्षा देण्यात यावी अशी आम्ही मागणी करत आहोत.
का आपण आंदोलनासाठी काही इशारा दिला का परत याच्यावर कारवाई जर नाही झाली?
आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या वतीनं राज्यभर तीव्र शब्दाच्या तीव्र स्वरूपाचे आंदोलन आम्ही करीत आहोत आणि या आपल्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून मी समस्त आंबेडकरी अनुयायांना एवढं सांगू शकतो की संकेत संकेत झाला असे अनेक तरुण मुलं, आपली लहान मुलं हे जातीवादी नाराधम मारत आहेत. त्यांना सत्तेचा माज आहे, पैशाचा माज आहे, तो उतरवण्यासाठी आपल्याला सर्वांना एकजूट व्हावं लागेल, एकत्र यावं लागेल आणि या धर्मांध शक्तींच्या विरोधात आपल्याला आवाज उठवावा लागेल.